हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Urmila Classes G K मध्ये. आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठ रोजी झालेली आहे. एक मे एकोणीसशे साठ रोजी ज्या दिवशी महाराष्ट्राची स्थापना झाली होती त्या दिवशी एकूण महाराष्ट्रामध्ये एकूण सव्वीस जिल्हे होते. राजकीय प्रकार राजकीय नकाशामध्ये कोकण विभाग, पुणे विभाग, औरंगाबाद विभाग, नागपूर विभाग अशा अशा एकूण सव्वे सव्वीस जिल्हे अस्तित्वात होते. आज आज महाराष्ट्रात एकूण छत्तीस जिल्हे निर्मिती झालेले आहेत. म्हणजे पूर्वीचे जिल्ह्यामधून आता अजून दहा दहा जिल्हे नवीन जिल्हे निर्मिती झालेले आहेत. पूर्वीचे जिल्हे आणि नवीन जिल्हे यांची नावे आणि ज्या दिवशी म्हणजे ज्या साली अस्तित्वात आले आहेत ते आज आपण पाहणार आहोत. पूर्वीच्या जिल्हा रायगड या जिल्ह्याला कुलाबा असे म्हणत होते आणि चंद्रपूर या जिल्ह्याला चंदा असे म्हणत होते. तर आज आपण पाहणार आहोत नवीन जिल्हा, जिल्हा विभाजन व वर्ष. पहिला नवीन जिल्हा नवीन जिल्हा जिल्हा विभाजन वर्ष. सिंधुदुर्ग रत्नागिरी एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी, जालना औरंगाबाद एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी, लातूर उस्मानाबाद सोळा ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी, गडचिरोली चंद्रपूर सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे ब्याऐंशी, मुंबई उपनगर बृहन्मुंबई मुंबई उपनगर बृहन्मुंबई एकोणीसशे नव्वद, वाशिम अकोला एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, नंदुरबार धुळे एक जुलै एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, हिंगोली परभणी एक मे एकोणीसशे नव्याण्णव, गोंदिया भंडारा एक मे एकोणीसशे नव्याण्णव, पालघर ठाणे एक ऑगस्ट दोन हजार चौदा.